गेल्या काही दिवसापासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांचे हल्ले हे जम्मू, उधमपूर, पुंछ, राजौरी या भागामध्ये वाढलेले आहेत आणि हे हल्ले सगळे सैन्यावरती होत आहेत. म्हणजे असे हल्ले की ज्यामध्ये दहशतवादीसुद्धा मरतायत. तर याचं विश्लेषण आपण कसं करतो? पहिले आपण बघितलं तर दहशतवादी हल्ले हे काश्मीर खोऱ्यामध्ये व्हायचे आणि काश्मीर खोऱ्यामध्ये हे हल्ले सॉफ्ट टार्गेट्सवरती व्हायचे, म्हणजे हिंदू, महिला, जे कोणी टुरिस्ट तिकडे आलेले आहेत वगैरे वगैरे. परंतु आता जे हल्ले होत आहेत हे हल्ले हार्ड टार्गेट म्हणजे केवळ भारतीय सैन्यावरती होत आहेत आणि ज्या हल्ल्यामध्ये त्याची किंमत पाकिस्तानी दहशतवाद्यांना मारून ही दिली जाते आहे. पण फॅक्ट ही आहे की जम्मू उधमपूर जो पीर पंजालच्या दक्षिणेला भाग आहे तिथे दहशतवादी हल्ले हे वाढलेले आहेत. तर याचं विश्लेषण आपण कसं करतो? सर्वात प्रथम लक्षात असायला पाहिजे की या भागामध्ये एक राष्ट्रीय रायफलचं एक डिव्हिजन साईज फोर्स म्हणजे वीस ते पंचवीस हजार सैनिक होते, परंतु या भागातला दहशतवाद संपल्यामुळे हे सैनिक काढले गेले आणि त्यांना भारत चीन सीमेवरती लडाखवरती पाठवण्यात आलं. त्यामुळे या भागामध्ये एक व्हॅक्यूम म्हणजे एक पोकळी निर्माण झाली होती आणि ज्याचा फायदा घेऊन पाकिस्तानने तिथे कडवे दहशतवादी पाठवलेले आहेत. आता हे जे कडवे दहशतवादी आहेत हे इतके कडवे आहेत की असं मानलं जातं हे पाकिस्तानचे कमांडो किंवा स्पेशल फोर्सेसचे रिटायर्ड झालेले सैनिक आहेत किंवा तालिबानी आहेत, म्हणून त्यांच्यामध्ये लढाई करण्याची क्षमता ही भरपूरच जास्त आहे.